अनबॉक्सिंग होते आपल्या पिझ्झाचं. डीमार्टवाला Pizza, डीमार्टवाला Pizza. दोन्ही पण टाका, बघू ते कसं लागतं ते Pizza. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite, म्हणजे मी स्वतः. ठीक आहे. सो आज आम्ही चाललो आहे थोडंसं बाहेर. आज आहे गणेशोत्सव, म्हणजे गणेश चतुर्थी. ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण सेक्टरमध्ये चाललो आहे. सो DMart वगैरे किंवा जिओ मार्ट वगैरेला जाऊन फिरून येणार आहोत. जस्ट एक राऊंड मारणार आहोत. मी आतलं काही दाखवणार नाही आहे, जस्ट बाहेरूनच दाखवणार आहे, कारण की व्हिडिओ ऑलरेडी ते दोन गेलेले आहेत त्याच्यामुळे. ठीक आहे. तर व्हिडिओमध्ये लॉंगपर्यंत थांबा. आणि प्रत्येक मंडळाचे गणपती हे प्रत्येक ह्याच्यामध्ये चौका चौकामध्ये बसलेलेच आहेत गणपती बाप्पांचं. आणि ही मोठी स्कूल आहे, ती सैनिक स्कूल आहे. जिथे मी गणपती बाप्पांचं हे दाखवलं, तर तिकडे ऑलरेडी ना त्यांचं मुखदर्शन काही हेच केलं नव्हतं, पडदा लावला होता. इथे सेक्टर 16चा एरिया आहे. इथे आहे पारसिक बँक आपली आणि त्याच्या राईट साईडलाच, त्या राईट साईडला सगळं बाजार आहे, मार्केट आहे, सगळे अपंगांचे स्टॉल वगैरे आहेत. आणि इकडेच मार्केट लागतो सगळा जास्त करून. इथे स्वस्त स्वस्त सगळ्या काही गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. हे हार, फुलं ते. आणि इकडे म्हणाल तर ना दत्त मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला गणपती बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. आणि इकडून आता आम्ही चाललो सरळ जिओ मार्टकडे, तर तुम्हाला दिसेलच. आणि या व्लॉगमध्ये इकडे सगळे मोठे मोठे दुकान आणि इकडेच हंडी वगैरे लागते. चौगुले साहेबांची हंडी पण होती इथे, ह्याच ठिकाणी हाच तो परिसर आहे. इकडून सरळ पुढे गेलात ना, तुम्हाला बर्न हॉस्पिटल त्या साईडला दिसेलच. इथून लाईनीमध्ये गणपतीचं हे आहे. त्यानंतर आम्ही पोचलो इकडे Pizza खाण्यासाठी आणि ऑलरेडी आम्ही घेतले होते popcorn. तर एक popcorn ह्या लोकांनी बाप बेटीने सगळ्यांनी संपवून टाकलं होतं. नंतर मग मला पण लागली होती भूक. तर म्हटलं अरे हे काय आहे, तर बघितलं तर इकडे Pizza आहे डीमार्टवाल्यांचा. डीमार्टवाल्यांनी पिझ्झाचं पण देखील हे केलेलं आहे. इकडे छोटंसं शॉप काउंटर काढलेलं आहे. तर मी पण गेली, ऑर्डर वगैरे दिली आणि रिजनेबल प्राईसमध्ये होते. 99, 119, 149 अशा रेंजमध्ये होते. तर मी 119वाला घेतलं, कॅप्सिकम आणि अनियनवाला, कारण की मला ती टेस्ट खूप आवडते. आणखीन एक म्हणजे कॉर्नवाला फार आवडतो, त्यासाठी मी ते घेतलं. आणि ते बिल हातातच आहे. नंबर आहे आपल्या ऑर्डरचा 104. सो आपल्याला वेट करायचे आहे. अगोदरचे 99, 98चे नंबर पण यायचे आहेत काउंटिंगचे, त्यासाठी मी ते थांबले होते. आणि इकडे बघा, बाप बेटीने ते popcorn पण संपवलं, म्हणून लक्ष्मण मोहिते साहेब इकडे येऊन popcorn देखील घेतात. चीजवाले 15 रुपयामध्ये रेग्युलर पॅक बरा पडतो हा 15 रुपयामध्ये. तर हे ते घ्यायला गेलेले आहेत. निर्वीला एक त्यांचं आम्ही अगोदर घेतलेलं ते घेऊन ती खात होती, हे दुसरं आणायला गेले होते. मग मी जवळ गेले आणि तिकडे मला अनाऊन्समेंट झाली 104, टोकन नंबर 104. मग हे मी धावत पळत इकडे तुम्हाला दाखवते. निर्वी निर्वी ते खाते आणि तिथे माझ्या ऑर्डर आलेली होती. मग मी ऑर्डर रिसीव्ह केलेली आहे आणि बघा इकडे आपली पार्सल आलेलं आहे पिझ्झाचं. सो हे 119वाला Pizza डीमार्टचा इकडे आहे. त्यानंतर आम्ही इथे विचार करत होतो की काय करायचं, कसं करायचं, तर तुम्हाला
लोक.
हावरे लोकांनी खाऊन टाकलं माझं पॉपकॉर्न. असे हावरे लोक आहेत, दोघे पण हावरे लोक आहेत लोक. आम्ही इथून घेऊन चाललोय पिझ्झाचा, म्हणजे डीमार्टच्या इकडे पिझ्झाचं काउंटर पण चालू झालं आहे, तर तिकडून घेतलं आम्ही पिझ्झा. पिझ्झा पिझ्झा. कशी लागली म्हणजे भूक लागणारच होती अशी पण, तरी आम्ही जेवून निघालोय, बाहेर आलेलो. <clears throat> जेवून बा खाऊन पिऊन निघालोय आणि डीमार्टला गेलो होतो. डीमार्टमध्ये फिरलो, मज्जा केली, मस्ती आणि शॉपिंग केली. यांना 2 टी शर्ट घेतले फक्त. डीमार्टमध्ये एवढं मी काय व्हिडिओ काढलेला नाही आहे, कारण की सगळेच जण होतो आम्ही, <clears throat> दादा वगैरे सगळे. मग ते निघून गेले कारण की ते जेवण नव्हते आले. आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करून 11:30ला घरातून निघालो. 11:30 नाही, 12:30ला ना, 12:30 वाजता निघालो आम्ही आणि आलो इकडे. जिओ मार्टला पण गेलो, डीमार्टमध्ये पण फिरलो. डीमार्ट जिओ मार्ट कधी कधी स्वस्त असतं तर कधी डीमार्ट स्वस्त असतं. तर आज डीमार्टमध्ये छान अशी होती. जिओ मार्टला अजून काय लेबलिंग केलं नव्हतं, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ काढता आला नाही आणि काही घेता नाही आला. तर आज आपण घेतले फायनली पिझ्झा. आता इथे बसून कुठेतरी खाऊया छानपैकी. आणि चला तर मग एक्सप्लोअर करते. <clears throat> Popcorn, इकडचे cheeze popcorn ना स्वस्तात मस्त असतात. पहिला 10 रुपयालाच होते ना लकी, की 15ला होते? बरं, cheeze popcorn 15लाच, पण छान एकदम रिजनेबल प्राईसमध्ये चीजवाले पॉपकॉर्न खाण्याची जी मज्जा आहे ना. काय आलं हिचं ना पॉपकॉर्नच पडलं. हिचं पॉपकॉर्न हवेने पडलं. हिचे दात बघा, दात. मी घाबरली, म्हटलं काय पडलं हिचं येड्यासारखं. खायचं टाकलं आणि फेकूनच दिलं तिने. सो मस्त आज ते फिरलो, पाऊस नव्हता. आम्ही जेव्हा निघालो तेव्हा भरपूर पाऊस होता, इतका पाऊस होता असं वाटलं आज काय जायचं म्हणून नव्हतं. तोंड बघायचं, बघू शकता तोंड तुम्ही. लक्ष्मण मोहिते यांचं नाव आहे. भयानक डेंजर माणूस आहे. सो आता आम्ही बसतो इथे, बसायला कुठे आहे का जागा बघूया आणि बसून मस्तपैकी खाऊया.
कुठं बसते? उन्हात बसायला. इथे घाण आहे रे.
सगळे
तिकडे तर ब्रिज खाली थांबलो.
शिट. सो इकडे गाडी शिकण्यासाठी मी यायची, टू व्हीलर ॲक्टिवा चालवण्यासाठी. तेव्हा हा ब्रिज तेव्हा बनवायचं काम नव्हतं. ब्रिज बनवायचं काम चालू केल्यापासून मग इथे येणं बंद झालं आणि मग गाडी शिकणं पण माझं थांबलं बिचारा.
कुठे थांबायचं रे खायला? इथे थांबे.
अनबॉक्सिंग होते आपल्या पिझ्झाचं. <laughs> डीमार्टवाला पिझ्झा, सी डीमार्टवाला पिझ्झा. <coughs> दोन्ही पण टाका, बघू दे कसं लागतो तो पिझ्झा.
निर्वीच्या खाण्यातून समजेल एक्झॅक्टली कसा लागतोय तो पिझ्झा. व्यवस्थित टाक, कचरा नको फेकूस. टिश्यू बॅगेत टाक, तुला लागेल तेव्हा घे. टाकलं सगळं? कचरा पिशवीतच टाका, नंतर एकत्र टाकतोय. निर्वीला दे, तू खा. मी दोन खाणार. हो हो, नाही. कैसा आहे? कसं आहे?
मस्त.
मस्त आहे. मी घेते माझा पीस माझ्या वाटणीचा. मी पण खाते. छान आहे त्या मानाने. ठीक आहे. अशा पद्धतीने सेकंडवाला पिझ्झा पण हडप झालेला आहे. <laughs> खाल्ले मी दोन पीस खाल्लेले आहेत बाई. सो छान आहे.
चार पीस होते.
खा ना बेटू पहिला तू.
बाई, हावऱ्या माणसाने नाही नाही म्हणता खाल्ला. कचऱ्याच्या डब्यात. पण पहिल्यांदा निर्वीने खाल्लाय ना <clears throat> पूर्ण एक पीस, म्हणजे पाव.
पूर्ण खाते.
आवऱ्या ग संपवलाय पिझ्झा. आता आम्ही चाललोय घरी आमच्या. बघू आता, पहिला आम्ही जातोय पेट्रोल पंपवरती, गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं आहे.
मी पैसे
त्याच्यानंतर बाय. कुठं गणपती इथं?
ते तिथे कोपऱ्यावर असतं. मार्केटचा राजा इथे असतो ना बाबा.
वेअर is the मार्केटचा राजा?
तरी इथे बसवायचे, आता गणपती दिसला बाबा.
अरे, बॅनर तर हे लागलंय, पण गणपती बाप्पा कुठं? आलेली आहे घरी. तिकडून जाऊन आलो फिरून वगैरे आणि आम्ही आता आलो घरी आपल्या. सो घरी आली माझी बहीण. तर माझ्या बहिणीला बरं नाही वाटत आहे, तिची तब्येत अजिबात ठीक नाही आहे. सो ती घरी आलेली आहे. सो मी दाखवते ना.
आमच्या गाडीवर होतो ते.
दिसते काय? ही थोडीशी काळी दिसते ना, ती काळीच झाली ॲक्च्युली, दिसत नाही ती. ए लक्ष्मण.
गोरी दिशी गोरी.
ती सोनाली दिसते काळी काळी मैना. ती बघा.
जेवायला बसेल आणि भूत कशाला?